नात्याला काळीमा फासत महिलेवर पाशवी अत्याचार, नराधमांसह तिघांवर गुन्हा दाखल. अलमास नगरात समाजमन सुन्न करणारी घटना. एका महिलेच्या असहाय्यतेचा फायदा घेत आणि नात्याला काळीमा फासत नराधमाने तिच्यावर पाशवी अत्याचार केला. समाजमन सुन्न करणारी ही गंभीर घटना येथील पांढरकवडा मार्गावरील अलमास नगरात वीस ऑगस्टला घडली आहे. या प्रकरणी मंगळवार दिनांक एक ऑक्टोबरला दुपारी अवधूतवाडी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला. शेख सलीम शेख मेहमूद वय पन्नास वर्ष असे महिलेवर पाशवी अत्याचार करणाऱ्या नराधमाचे तर नजर बानो शेख सलीम वय एकोणपन्नास असे त्याला या कृत्यात सहाय्य करणाऱ्या त्याच्या पत्नीचे आणि साकीब शेख सलीम वय सत्तावीस वर्ष असे त्याच्या मुलाचे नाव आहे. हे तिघेही येथील अलमास नगरात राहतात. काही दिवसांपूर्वी त्यांच्याकडे पीडित महिला वास्तव्याला आलेली होती. त्यावेळी वीस ऑगस्टला रात्री साडेदहा वाजताच्या सुमारास पाणी मागितल्याने खोलीत ग्लास घेऊन आलेल्या महिलेच्या असहाय्यतेचा फायदा घेत आरोपी शेख सलीम याने तिला कवटाळले. ही बाब पीडित महिलेच्या लक्षात येताच तिने प्रतिकार करण्याचा प्रयत्न करीत आरडाओरड केली. ही आरडाओरड त्याची पत्नी नजर बानो हिने ऐकली, मात्र ती मदतीला धावली नाही. परिणामी नराधम शेख सलीम याने तिच्यावर पाशवी अत्याचार केला. घटनेनंतर पीडित महिला त्याच्या पत्नीकडे गेली, तसेच आपबीती कथन केली. तेव्हा तिने तुला त्यांना खुश ठेवावेच लागते लागेल असा सज्जड दम भरला. त्यानंतर पीडित महिलेने ही बाब मुलगा शेख साकीब याच्या कानावर घातली, तेव्हा त्यानेही त्याच्या आईचीच री ओढली. त्यानंतर पीडित महिलेने त्यांना पोलिसात तक्रार देण्याची धमकी दिली. त्यावेळी शेख साकीब याने पोलिसात जाशील तर जीवाने मारून टाकीन अशी धमकी तिला दिली. भीतीपायी तिने पोलीस ठाण्यात न जाता परजिल्ह्यातील नातेवाईकांकडे आश्रयाला गेली. त्यानंतर भीती दूर होताच मंगळवार दिनांक तीस सप्टेंबरला दुपारी अवधूतवाडी पोलीस ठाणे गाठत तिने या प्रकरणी तक्रार दिली. यावरून आरोपी शेख सलीम यांच्यासह तिघांविरुद्ध चौसष्ट फ चौसष्ट दोन फ तीनशे एकावन्न दोन तीन तीन पाच कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे.